मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत लक्ष्मण चिवेलकर साळवी. आम्ही कोकणामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी वास्तव्य करतो. या ठिकाणी कोकणामध्ये दर्याखोऱ्यानं असं नटलेलं चिपळूण तालुक्या रत्नागिरी जिल्ह्यातलं मुक्काम आमचं चिविलीचं गाव आहे आणि चिविली गावाच्या लगतच मुक्काम गोंधळे म्हणून एक गाव आहे. त्या गोंधळे गावाच्या निसर्गरम्य परिसरामध्ये भोलेशंकरांचं एक मंदिर या ठिकाणी पूर्व अठराशे सालापासून ते बांधलेलं आहे. ते असं असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते वसलेलं आहे आणि त्याच्यामागे अशा प्रकारची नागरिकांची वस्ती वगैरे अतिशय नाहीच आहे. आणि त्यामध्ये त्या मंदिराची रचना जी केलेली आहे ती पांडवांच्या कालीन केलेली आहे असं त्यांच्या तिथे शिलालेख आहे आणि त्यामध्ये ते अवशेष जाणवतात, दिसतात. त्या मांडवर त्या मंदिराची जी मूर्ती आहे किंवा जी पण पिंड आहे आणि त्याच्यासमोर शंकरांचं म नंदीची जी प्रतिस्थापना पा केलेली आहे तीसुद्धा शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेली आहे. असं हे निसर्गरम्य आणि भावपूर्ण श्रद्धायुक्त असं शंकरांचं हे ठिकाण या गोंधळे गावामध्ये आपण जर कोकणामध्ये आलात तर त्या ठिकाणी अवश्य भेट द्या. अशा प्रकारचे असं निसर्गरम्य ठिकाणसुद्धा आहे. त्याकरता आपण सहपरिवार या ठिकाणी पांडवकालीन एक पिंडीच्या आकाराच्या विहिरीसारखं सुद्धा बांधकाम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. असे मंदिर या गोंधळे ठिकाणी आपणाला जर आपण कोकणात आलात तर याच्याकरता दर्शन घेण्यासाठी जरूर या. चला, तुम्हाला आता ते प्रत्यक्ष मंदिराचे थोडंसं आम्ही दर्शन देतोय, म्हणजे आपणाला त्याचं भवितव्य, त्याचं जे शास्त्रीय कारण आहे किंवा धार्मिक कार्य धार्मिक आहे हे आपण स्वतः पाहू शकाल. तसेच मग बघूया.
पांडवकालीन या ठिकाणी, पेशवेकालीन पांडवकालीन वगैरे या ठिकाणी एक भूमिगत अशी विहीर आहे. त्या विहिरीची जी मांडावण आहे किंवा विहिरीतलं पाणी कंटिन्यू हे पाणी असतं, हे पाणी केव्हा आटत नाही किंवा त्या विहिरीची रचना जी आहे ह्याची जो ह्याची जो तुम्ही प्रत्यक्ष जर या ठिकाणी पाहिलं तुम्हाला कल्पना येईल की याला दगड लावला आहे पण त्याला सिमेंट कुठं लावलं दिसत नाही. आणि अशी सुसज्ज अशी या काळचं बांधकाम अजूनसुद्धा त्या सुंदर अशा स्थितीमध्ये उभं आहे की तुम्ही त्या विहिरीमध्ये तुम्ही त्या विहिरीमध्ये जाऊन प्रत्यक्ष ते दर्शन म्हणजे पाणी आहे, त्यामधले असं रचना आहे आणि समुद्र सपाटीपासून उंचावर ते आहे. कारण बाजू आजूबाजू परिसर आहे तो खाऱ्या पाण्याचा परिसर आहे. हे तुम्हाला जे सुंदर अशी हिरवीगार झाडी दिसते, या झाडीमध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये असं असणारे मंदिर आहे. या मंदिरमध्ये अशा प्रकारची विहीर आहे ती त्याला काहीतरी पांडवकालीन सुद्धा असं म्हणतात, पण पा पेशवेकालीन तर ते नक्कीच होतं. आता आपण विहीर विहीर जर विहीर जरा पहा. आता आपण प्रत्यक्ष तुम्हाला खाली विहिरीच्या पाण्याचा तळ जो आहे, कारण विहिरीचा जो आकार आहे ना तो शंकराच्या पिंडीसारखाच त्यांनी केलेला आहे. म्हणजे आता जे आपण आपल्या पाहिल्या तो राऊंड विहिरीचा राऊंड आहे, तो गोल आहे आणि असं पिंड कशी असते अशा प्रकारे सुद्धा त्या विहिरीची मांडावण केलेली आहे. आणि त्या विहिरीमध्ये आज सुंदर असं पाणी आपल्याला पाहायला मिळेल. अशी विहीर त्या काळची बांधलेली आहे. परंतु ते जर तुम्ही प्रत्यक्ष पाहाल तर तुम्हाला कळेल की याला कुठे सिमेंट दिसत नाही, तरी हे बांधकाम उत्तम अशा स्थितीमध्ये आजही उत्तम आहे. यातल्या काही वेळेला या परिसरामध्ये बाग, त्या मंदिराच्या परिसराची काही झाडं आहेत, बाग आहे, त्यासाठी त्याच्या आता अलीकडे मोटारच्या माध्यमातून पाणी घेऊन त्याचा वापर झाडांना किंवा केला कार्यक्रम प्रसंगी केला जातो. अशी ही सुंदर विहीर पांडवकालीन पूर्वीपासून आहे. अशा या गाव ह्याच्यामध्ये भोलेशंकरांचं मंदिर, आपण आता भोलेशंकरांचं जे प्रत्यक्ष पिंड आहे किंवा नंदींची जी प्रतिष्ठापना केली आहे ते स्वतः तुम्ही पाहू शकाल. चला आता आपण आपण आता विहीर पाहिली, आता प्रत्यक्ष मंदिर आणि त्याचा असणारा तिथे शिलालेख किंवा भोले भोले शंकराची पिंडीचं स्वरूप किंवा असणारा नंदी, त्यामध्ये नंदी स्थायिक केलेला आहे. त्या नंदीची त्या ठिकाणी प्रतिमा तुम्हाला म्हणजे प्रत्यक्ष आपल्या कल्पना येईल की आपण हे एक ऐतिहासिक प्रसिद्ध असं असणारं भोले शंकराचं मंदिर आहे, पवित्र मंदिर. आपण भेट दिलं तर आपल्याला नक्कीच अजून आनंद होईल आणि आपला इतिहास कसा होता याची कल्पना येईल. आता आपण मंदिराच्या रावळामध्ये आपण प्रेमाश्रमी प्रवास करूया.
मंदिराकडे.
आता हे आपण मंदिराच्या मंदिरामध्ये आलो आहोत. मंदिरामध्ये आता जर आपण जर पाहाल तर या मन नंदींची जी प्रतिमा या ठिकाणी आहे, ही म्हणजे नंदीची जी प्रतिमा आहे ती आपण आता अनेक ठिकाणी पाहिली असेल, परंतु या ठिकाणी जो मंदि नंदींची जी मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे किंवा नं नंदीचं स्वरूप या ठिकाणी त्यांना असणारे झूल झाकण, गळ्यामध्ये काय आहे वगैरे वगैरे, किंवा त्यांचं बैठकसुद्धा बघा तुम्ही, बैठकसुद्धा अशी भावपूर्ण आहे की त्याच्यामधून आपल्याला त्याचा आदर्श घ्यावा किंवा त्याच्याकरता काहीतरी घेणार काय आहे की नंदी कसा असतो, तर त्याच्याकरता ही नंदी यातसुद्धा आपल्या कल्पना येईल की हे मंदिर किती क जुनी पुरातन आहे की त्यांनी यामध्ये देवाविषयी आपल्याला मन प्रसन्न होईल, आपण त्याच्यामध्ये त्याची सेवा करू किंवा पूजाअर्चा करू, अशा प्रकारे त्यांनी नंदीसुद्धा इथून सुरुवात केलेली आहे. आता आपण या मंदिरात नंदीची सर्वांनी या ठिकाणी बघून निरीक्षण करा की त्याचं सज कशा प्रकारे सजवलेलं आहे. आता आपण आतमध्ये भोले शंकराची पिंड आहे किंवा पहिला पिंड बघून येऊ. आता आपण त्या मंदिराचा जो इतिहास तिथे लिहिलेला आहे त्याच्याविषयी थोडक्यात मी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. हे जे मंदिर आहे श्री या मंदिराचं नाव श्री हरेश्वर हरिहरेश्वर देवालय शके सोळाशे शहाण्णवमध्ये हे पुरं होऊन त्याची या ठिकाणी प्रतिष्ठापना चौदा चौदा मार्च चौदा गुरुवार काय अप्पाजी चिमाजी गोंधळेकर यांनी बांधलं. त्याचा जीर्णोद्धार रावजी श्रीधर गोंधळेकर यांनी लोकांच्या मदतीने अठराशे सव्वीस साली या मंदिराला पूर्णवत झालं. मंदिरावरील सर्व घुमटाची जी कामं आहेत ती सदाशिव जवळेकर या परिवाराने सगळ्यांनी केलेलं आहे. त्यांच्या त्यासाठी त्यांनी त्या काळी दोन अडीच लाख रुपये खर्च करून हे संपूर्ण मंदिर त्यावेळेला केलेलं आहे. हे दोन हजार एक साली त्यांनी केलेलं आहे. मंदिरातील बाण म्हणजे शंकराची जी पिंड आहे ती वे आगळी वेगळी आहे. जांभळ्या रंगावर आहे. तर बाण जो आहे एक फूट उंच असून लांबट वर्तुळाकार आहे. त्याचा व्यास दीड फुटावर आहे.
पेशवाई हा जो बाण आहे एका राजाने पेशवा यांना नजर नजरा दिला आहे, तो आप्पाजी चिमाजी गोंधळेकर यांनी पेशव्यांपासून गोंधळे येथे आणून स्थापन केला. मंदिरातील गणपतीची मूर्ती शुद्ध आसनपान दगडाची असून अद्वितीय आहे. देवालयाची इमारत पायापासून साठ फूट उंच आहे आणि हा परिसर आहे हा वीस गुंठ्यामध्ये संपूर्ण परिसर आहे. या मंदिरामध्ये आपण जर आलात तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी आपण भोलेशंकरच्या पवित्र ठिकाणी आलेलो आहोत किंवा त्या मंदिराची रचना अशी केली, कळसाची रचना अशी केली, त्यामध्ये तुम्ही त्यांचा केलेला जयघोष अशा प्रकारे तुम्हाला अनुभव येतो की आपण खरोखर ह्या योग्य ठिकाणी आलो आहोत. आता तुम्हाला मी आतल्या मंदिरामध्ये जे भोलेशंकरांची पिंडी कशी आहे याचं प्रत्यक्ष आपण दर्शन केल्यानंतर आपल्याला आपल्यालासुद्धा वाटेल की अशा ठिकाणी पवित्र ठिकाणी, कारण या ठिकाणी राहायला परिसरात माणसं जवळ नाही आहेत, त्यामुळे हा पवित्र असं मंदिर आहे आणि याच्यामध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला वाटतं की आपण योग्य त्या ठिकाणी आलेलो आहोत. आता मी तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये घेऊन जातो. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो. प्रथमतः जर आपण पाहा तर त्याच्या खाली असा कासवाची भव्य अशी मूर्ती प्रतिष्ठापना या ठिकाणी केलेली दिसते. त्याच्यात जरा पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला गणेश गणेशाची प्रतिमा ठेवलेली आहे. ही आपल्या पुण्यामध्ये तुम्ही त्यावेळेला जर पुण्यातला जो गणपती मंदिर पाहिला असेल तर त्या गणपतीची रचना आणि या गणपतीची रचना किंवा त्यांची जी आकृती आहे ती सेम साजेशी आहे. त्यामुळे पेशवेकालीन सारसबागेतले मंदिर, त्यानंतर पेशवेकालीन हे कोकणातील गोंधळे मुक्कामी असलेले मंदिर, या मूर्तीवरून आपल्याला याची कल्पना येते की ते मंदिर त्या काळाप्रमाणे हे मंदिर या काळामध्ये. आता या ठिकाणी घंटा बघा, ही जी घंटा आहे ही घंटा मला वाटतं काहीतरी दोन तीनशे पाचशे पाचशे किलो तरी उंचीची असेल. हे वरचं मंदिर घुमट बघा. आणि या मंदिरामध्ये आपण भोले शंकरचा जयघोष केल्यानंतर आपलं थकवा येत नाही, अशा प्रकारे आवाज घुमतोय आणि त्याची प्रतिध्वनी आपल्याला ऐकायला येते आहे. आता आपण भोले शंकरच्या आपण पिंडीकडे जाऊया, म्हणजे तुम्हाला त्याची कल्पना येईल की त्या पिंडीची भव्यता काय आहे. आता आता आपण गाभाऱ्या प्रत्यक्ष भोलेशंकरची पिंड आहे, त्या पिंडीजवळ आपण आता तो प्रत्यक्ष पहा, म्हणजे त्या पिंडीचा आकार पहा, त्या पिंडीमध्ये असणारी रचना पहा, म्हणजे हे पेशवेकालीन त्या आहे हे बरंचसं काही या ठिकाणी त्याची रचना पहा, त्याच्या घुमटाची उंची पहा आणि असं हे पावित्र्याने आणि शास्त्रशुद्ध असणारी भोले शंकराची पिंड या ठिकाणी गोंधळे मुक्कामी या मंदिरामध्ये पूर्वजांनी पूजन करण्याचे शास्त्रशुद्ध केलेले आहे. असं हे पवित्र जे भोले शंकरांचं मंदिर आहे हे आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात लक्षात येईल की आपले पूर्वज पूर्वजांचा देवावर किती विश्वास होता आणि इतिहासात सुद्धा आपल्याला ते आपण पुस्तक वाचतो, पण तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही या ठिकाणी भेट द्या म्हणजे आपल्याला त्याची प्रचिती येईल. त्याकरता आपण चिपळूणला या. चिपळूणवरून नंतर तुम्ही चिपळूणला आल्यानंतर तुम्हाला गो तिकडे येण्यासाठी गाड्या आहेत, एस टी आहे, एस टी सुविधा आहे. तुम्ही असं हे आणि तसंच या मंदिरामध्ये येण्यासाठी फोर व्हीलर तुम्ही आरामशीर येऊ शकता. अशा हे पवित्र स्थान आपण जरूर दर्शन घ्या, म्हणजे तुम्हाला पुन्हा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला, आम्ही दर्शन घेतलं. आपण सर्वांनी दर्शन घ्यावं, परमेश्वराचे एकचित्त व्हावं, हाच या मागचा उद्देश आहे. धन्यवाद, धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.